तर ते अनुष्ठान आणि याने वलीला जे जे करतील तया काम करणं हे विधि याने दरबरोबर ते आपण वाडवाडीला सिद्ध केलं ते धर्माचं अनुष्ठान होतं आपण पुढे काल पाहिजे धर्मावर काही कुणी धोका बनके पात्रांतील जो देखील उचित केलं पाहिजे कदाचित कोणाला राग येईल कदाचित कोणाला वाटम सांगितलं होतं मला पोलीस आणि त्यांच्या पोलिसाच्या ताब्यात रवाना